कल्याण लोकसभा निवडणुकीचे मतदान वीस मे रोजी असून त्या मतदानाला सुमारे वीस लाख अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न मतदारांना त्यांचा हक्क बचावता येणार आहे सरकारी अधिकारी कर्मचारी असे मिळून सुमारे तेरा हजार कर्मचारी या लोकसभा क्षेत्रात निवडणूक विषयात कार्यरत असतील दोन हजार एकोणीसमध्ये संपन्न झालेल्या निवडणुकीपेक्षा कल्याण लोकसभा क्षेत्रात त्रेपन्न हजार दोनशे ब्याऐंशी मतदारांची भर पडली असून या लोकसभेमध्ये बावीस हजार एकशे एकोणऐंशी युवा मतदारांना पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावण्याची संधी मिळणार आहे दहा लाख पंच्याऐंशी हजार सातशे दहा पुरुष मतदार नऊ लाख बत्तीस हजार पाचशे दहा महिला सातशे अडतीस इतर अशी मतदारांची विभागणी आहे पाचशे पासष्ट सैनिक अठरा वर्षे पूर्ण केलेले बावीस हजार एकशे एकोणऐंशी वीस ते एकोणतीस वयोगटातील तीन लाख अकरा हजार सहाशे चौऱ्याण्णव दिव्यांग दहा हजार आठशे दोन पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेले अठरा हजार एकशे एकोणऐंशी मतदारांचा त्यात समावेश असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिली कल्याण लोकसभा क्षेत्रात एक हजार नऊशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत निवडणूक शांततेत पार पाडण्याबरोबरच मतदानाचे टक्केवारी वाढावी यासाठी नागरिकांनी मतदानासाठी यावे असे आवाहन सातपुते यांनी केले मागील लोकसभा निवडणुकीत कल्याण लोकसभा इतके कमी मतदान झाले होते त्यामुळे पंच्याहत्तर टक्के मतदान होणे आयोगाला अपेक्षित आहे टक्केवारी वाढावी यासाठी जास्तीत जास्त मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे आपलं मतदानाची प्रक्रिया मतद मतदानाचा दिवस वीस मे आहे तर लोकसभा मतदारसंघामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आदर्श आचारसंहितेचं पालन व्यवस्थित व्हावं आणि सर्व उमेदवारांना पॉलिटिकल पार्टीजना लेवल प्लेईंग फील्ड मिळा मिळावा याकरिता आपण त्यांच्या खर्चावर आणि त्यांच्या आचरणावर देखरेख ठेवण्यासाठी भरारी पथकं फ्लाइंग स्क्वॉड्स आणि स्टॅटिक सर्वेलेन्स टीम व्हिडिओ सर्वेलेन्स टीम ह्यांची स्थापना केलेली आहे त्याच्यापैकी काही टीम्स कार्यरत झालेल्या आहेत आणि उमेदवारांच्या आणि पक्षाच्या सोयीसाठी कोणतेही कार्यक्रम घ्यायचे असल्यास त्यांना त्यांची देखील सोय करण्यासाठी आमच्या कार्यालयामध्ये वन विंडो सिस्टम कार्यरत केलेली आहे मतदारांना किंवा नागरिकांना एकोणीसशे पन्नास वन नाईन फाईव्ह झिरो ही हेल्पलाईन कलेक्टर ऑफिसमार्फत कार्यरत आहे त्याच्यामध्ये लोक फोन करून स्वतःचं नाव कोणत्या यादीमध्ये कुठे आहे तेही शोधू शकतात वेबसाईटवर देखील वोटर सर्च इंजिन ॲक्टिवेटेड आहे आपल्याकडे पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये वीस स्टॅटिक सर्वेलन्स टीम आपण नेमत आहोत जे वीस ठिकाणी वीस नेमत आहोत म्हणजे वीस इंटू थ्री ट्वेंटी फोर बाय सेवन आठ आठ तासाच्या ड्युट्यांमध्ये एकूण बघायला गेलं तर साठ स्टॅटिक सर्वेलन्स टीम कार्यरत असतील चोवीस तासासाठी आणि वीस ठिकाणी ते पूर्ण मतदारसंघामध्ये महत्त्वपूर्ण लोकेशन्सला तपासण्या करतील त्याशिवाय प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे सहा मतदारसंघामध्ये प्रत्येकी तीन राऊंड द क्लॉक थ्री इंटू थ्री ट्वेंटी फोर आ, नाईन नाईन इंटू सहा एवढे आपले फ्लाईंग स्क्वॉड्स देखील कार्यरत असतील जसे जसे कार्यक्रमाच्या सुरुवात होतील त्या कार्यक्रमांना आम्ही आमच्या व्हिडिओ सर्वेलन्स टीमच्या पथकांमार्फत त्यांच्यावर देखरेख ठेवू आणि शांत व फेअर मॅनरमध्ये आपल्या इलेक्शनची प्रक्रिया पूर्ण पार होईल याची आम्ही पूर्ण खात्री करू एकूण मतदार चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण वीस लाख अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न मतदार आहेत त्यापैकी एक लाख आठ पंच्याऐंशी हजार सातशे दहा पुरुष आहेत नऊ लाख बत्तीस हजार पाचशे दहा स्त्री आहेत आणि थर्ड जेंडर सातशे अडतीस आहे ह्या मतदारांपैकी पंच्याऐंशी वर्षाच्या वरील मतदार आहेत अठरा हजार एकशे एकोणऐंशी आणि दिव्यांग मतदार आहेत दहा हजार आठशे दोन जेंडर रेशिओ जर बघायला गेलं तर आपल्याकडे प्रत्येक हजार वोटर मागे पुरुष वोटर्स मागे एट फिफ्टी नाईन महिला वोटर्स आहेत सैन्य दलातील मतदार आपल्याकडे पाचशे पासष्ट आहेत आणि मतदार म्हणजे अठरा ते एकोणीस वयोगटातील बावीस हजार एकशे एकोणऐंशी मतदार आपले नवमतदार आहेत वीस ते एकोणतीस वयोगटातील तीन लाख अकरा हजार सहाशे चौऱ्याण्णव मतदार आपल्याकडे ह्या मतदारसंघ लोकसभा मतदारसंघामध्ये मत आहेत कर्मचाऱ्यांचा एकूण किती पोलिंग स्टेशनवर आवश्यक असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या साधारण दहा हजार आहे त्याशिवाय पोलीस कर्मचारी ड्रायव्हर्स व्हिडिओग्राफर्स हे सगळे धरता साधारण आणि प्रत्येक असेंब्लीच्या लेवलवर जे कार्यरत कर्मचारी आहेत हे सगळे पकडता किमान तेरा हजारच्या आसपास कर्मचारी कार्यरत असतील मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता पहिली गोष्ट आपण जे नवमतदार मतदार आहेत किंवा जे आत्तापर्यंत यादीमधून सुटलेले होते त्या सगळ्यांची मतदार नोंदणी करून घेण्याचे पुरेपूर एक वर्षभरामध्ये प्रयत्न केलेले आहेत अजूनही कमिशनने पूर्वी एक जानेवारी ही आपली अर्हता दिनांक असायची म्हणजे मतदार नोंदणी करताना त्याचं वय एक जानेवारीला त्या वर्षाच्या अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे होतं पण आता कमिशनने आणखीन लोकांना नाव नोंदवता यावं त्याकरता वर्षातून चार क्वार्टर्सला जसा फर्स्ट एप्रिल फर्स्ट जानेवारी अशा तीन तीन महिन्याच्या नंतरची जी, जी पहिली तारीख आहे ती अर्हता दिनांक केल्यामुळे इवन आजही कुणाचं नाव राहिलं असेल आणि त्याचं वय अठरा वर्षाच्या वर एक एप्रिलला होणार असेल तर त्या तारखेपर्यंत ज्यांचं वय अठरा वर्ष होणार त्यांची नोंदणी होऊ शकते आपली तेवीस एप्रिलपर्यंतची शेवटची दिनांक आहे जर कुणाचं नाव राहिलं असेल तर त्यांनी नोंद करून घेण्यासाठी ई आर ओ नेटमध्ये ऑनलाईन अप ॲप्लिकेशन विथ डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे त्याच्यानंतर केलेले अर्ज विचारात घेता येणार नाही पण तेवीस एप्रिलपर्यंत लोकांना अजूनही सोय आहे आणि त्याशिवाय आपण आपल्या बूथ लेवल ऑफिसरमार्फत विविध उपक्रम घेतलेले आहेत जसं श पाल्यांना सर्व शाळा कॉलेजेसमध्ये स्टुडंट्सकडून त्यांच्या पेरेंट्ससाठी पत्र लिहून घेणे आवाहन की तुम्ही का वोटिंग करायला पाहिजे ज्यांनी मतदार न यादीमध्ये नाव नाही त्यांनी नाव नोंदवणे अपेक्षित आहे आणि ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे त्यांनी मतदानाच्या दिवशी मग तो सुट्टीचा दिवस असेल से सुट्टीला लागून असेल उन्हाळ्याच्या सुट्टीत असेल तरी आपला मतदाराचा हक्क बजावणे हे त्यांचं कर्तव्य आहे आपलं इलेक्शन कमिशनचं ब्रीद वाक्य ह्यावेळेसचं आहे चुनाव का पर्व देश का गर्व चुनाव का पर्व देश का घर प्रत्येकाने अभिमानाने मी मतदान केलं आहे हे सांगता यायला पाहिजे म्हणून मतदान पण करायला पाहिजे मी असं आवाहन करू इच्छिते की मी साधारण वीस वर्षापूर्वीपासून निवडणुकीच्या ड्युटीमध्ये आहे तर माझी जेव्हापासून निवडणुकीची ड्युटी झाली सुरू तेव्हापासून मला मतदानाच्या दिवशी मतदान करता येत नाही केंद्रावर जाऊन तर मी एकही मतदान असं सोडलं नाही ज्यावेळेस माझं मतदान झालं नाही म्हणजे आम्ही बारा नंबरचा अर्ज भरून टपाली मतपत्रिका प्राप्त करून का होईना आम्ही मतदान केलेलं आहे तुम्ही पोलिंग कर्मचारी नसाल तर किमान वोटर म्हणून आपलं जे नाव मतदार यादीमध्ये त्याचा कर्तव्य बजावून मतदान करा आणि कसल्याही आमिषाला बळी न पडता आपण मतदान फ्री अँड फेअर पद्धतीने डिसिजन घेऊन करावं असे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते आपल्या मार्फत ब्युरो रिपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा